जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षण नाम समास आठवा सद्विद्या निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका सद्विद्येची लक्षणे, परमशुद्ध सुलक्षणे, विचार घेता बळेची बाणे सद्विद्या अंगी. सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्षणी विशेष, त्याचे गुण ऐकता संतोष परमवाटे. भाविक सात्विक प्रेमळ, शांती क्षमा दयाशीळ, लीन तत्पर केवळ अमृत वचनी. परमसुंदर आणि चतुर, परमसबळ आणि धीर, परमसंपन्न आणि उदार अतिशयसी. परमज्ञाता आणि भक्त, महापंडित आणि विरक्त, महातपस्वी आणि शांत अतिशयसी. वक्ता आणि नैराश्यता, सर्वज्ञ आणि सादरता, श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रासी. राजा आणि धार्मिक, शूर आणि विवेक, तारुण्य आणि नेमक अतिशयसी. वृद्धाचारी कुळाचारी, युक्ताहारी निर्विकारी, धन्वंतरी परोपकारी पद्महस्ती. कार्यकर्ता निराभिमानी, गायक आणि वैष्णवजनी, वैभव आणि भगवत भजनी अत्यादरे. तत्वज्ञ आणि उदासीन, बहुश्रुत आणि सज्जन, मंत्री आणि सगुण नीतिवंत. साधू पवित्र पुण्यशीळ, अंतर्शुद्ध धर्मात्मा कृपाळ, कर्मनिष्ठ स्वधर्मे निर्मळ निर्लोभ अनुतापी. गोडी आवडी परमार्थ प्रीती, सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती, श्रुती स्मृती लीळायुक्ती स्तुतिमती परीक्षा. दक्ष धूर्त योग्य तार्किक, सत्य साहित्य नेमक भेदक, कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे. आदर सन्मान तारतम्य जाणे, प्रयोग समयो प्रसंग जाणे, कार्याकारण चिन्हे जाणे, विचक्षण बोलिका, सावध साक्षी साधक, आगमनिगम शोधक, ज्ञानविज्ञान बोधक निश्चयात्मक. पुरश्चरणी तीर्थवासी, दुर्वती कायाक्लेसी, उपासक निग्रहासी करू जाणे. सत्यवचनी शुभवचनी, कोमळवचनी एकवचनी, निश्चयवचनी सौख्यवचनी सर्व काळ. वासना तृप्त सखोल योगी, भव्य सुप्रसन्न वितरागी, सौम्य सात्विक शुद्धमार्गी, निष्कपट निर्व्यसनी. सुगड संगीत गुणग्राही, अनापेक्षी लोकसंग्रही.
आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रासी, द्रव्यसूची दारासूची न्यायसूची अंतरसूची प्रवृत्तीसूची निवृत्तीसूची सर्वसूची निसंगपणे. मित्रपणे परहितकारी, वाग्माधुर्य परशोकहारी, सामर्थ्यपणे व्यत्रधारी पुरुषार्थे जगमित्र, संशयछेदक विशाळ वक्ता, सकळ क्लुप्त असोनी श्रोता, कथा निरूपणी शब्दार्था जाऊच नेदी, विवादरहित संवादी, संगरहित निरुपाधी, दुराशारहित अक्रोधी निर्दोष निर्मत्सरी, विमळ ज्ञानी निश्चयात्मक समाधानी आणि भजक, सिद्ध असोनी साधक साधन रक्षी, सुखरूप संतोषरूप आनंदरूप हास्यरूप ऐक्यरूप आत्मरूप सर्वत्रासी, भाग्यवंत जयवंत रूपवंत गुणवंत आचारवंत क्रियावंत विचारवंत स्थिती, यशवंत कीर्तिवंत शक्तिवंत सामर्थ्यवंत वीर्यवंत वरदवंत सत्यवंत सुकृती, विद्यावंत कळावंत लक्ष्मीवंत लक्षणवंत कुळवंत सुचिस्मंत बळवंत दयाळू, युक्तिवंत गुणवंत वरिष्ठ बुद्धिवंत बहुधारिष्ट दीक्षावंत सदा संतुष्ट निस्पृह वितरागी असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण अभ्यासाया निरूपण अल्पमात्र बोलिले. रूपलावण्य अभ्यासता नये, सहज गुणास न चले उपाये, काही दरी धरावी सोये अगांतुक गुणाची, ऐसी हे सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी, परी विरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्य रूप. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सद्विद्यानिरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.